श्रमजीवी संघटना जिंदाबाद. आदिवासी कष्टकरी ढोर नाय, माणूस आहे. माणुसकीची भीक नको, माणुसकीची भीक नको. तलासरी, डहाणू, पालघर, वसई, मोखाडा, जव्हार, विक्रमगड, वाडा, भिवंडी, मीरा भाईंदर, ठाणे, कल्याण, अंबरनाथ, शहापूर, मुरबाड, पेण, सुधागड, मावळ, इगतपुरी, सुरगाणा या सर्व खेड्यापाड्यातून, गावागावातून, पाड्यापाड्यातून, वाडी वाडीतून आलेल्या श्रमजीवी संघटनेच्या माझ्या लढाऊ भावानो, बहिणींनो, तुम्हा सर्वांना भाऊचा जिंदाबाद. कालपासून आपण एक वेगळं आंदोलन करतो. माझ्या जन्मापासून म्हणजे गेल्या 68 वर्षामध्ये पहिल्यांदा 30-32 तास मी बोललो नसेल. नाही तर आईच्या पोटातून बाहेर आल्यानंतर जे पहिल्यांदा बोलायला सुरुवात केली ती परवा रात्रीपर्यंत. आणि जेव्हा मी बोलत होतो तेव्हा लोक मला थांबा म्हणत होते, आणि जेव्हा मी बोलत नव्हतो तेव्हा लोक मला बोला सांगत होते. बोलणं, तुमच्या सर्वांशी बोलणं, तुम्हाला मिठ्या मारणं, तुमचा हात हातात घेणं हा माझा श्वास आहे. बोलल्याशिवाय 30 तास राहायचं म्हणजे काय ते जरा तुम्ही एकदा करून बघा.
हा त्रास मी मला करून घेतला. काल दिवसभर आपण फक्त मीच नाही, न बोलण्याचा त्रास फक्त मी करून घेतला. मला स्वतःला, कदाचित इतरांना बरं वाटलं असेल की हा बोलत नाही, पण मला स्वतःला त्रास झाला. तो आत्मक्लेश. माझ्याबरोबर संघटनेचे सर्व पदाधिकारी होते. आम्ही काल उपवास केला आणि तुम्ही सुद्धा कोणी कोणी उपवास केला काल हात वर करा बरं. कोणी कोणी उपवास केला? शाबास. तुम्ही सर्वांनी एक दिवसाचा उपवास केला आणि आपल्या अंगणामध्ये, आपल्या ओटीवर, आपल्या दरवाजात, आपल्या पाड्यात, आपल्या वाडीत तुम्ही एक दिवा लावला. कोणी कोणी दिवा लावला त्यांनी हात वर करा. मला सर्वांना, ज्यांनी ज्यांनी उपवास केला आणि ज्यांनी दिवा लावला त्या सर्वांना धन्यवाद. उपवास करण्याचं आंदोलन कसं आणि निर्धाराचा दिवा लावण्याचं सुद्धा आंदोलन कसं. आणि आज सर्व ठाणे शहर फुलून गेलेलं आहे. ठाण्याच्या सर्व रस्त्यावर फक्त फक्त आणि फक्त श्रमजीवी दिसते. हे असं 2 दिवसाचं आगळं वेगळं आंदोलन का, ज्यात निवेदन नाही, निवेदन नाही, मागणं नाही, शिष्टमंडळ नाही, काही नाही. मग एवढे हजारो लोक आले कशासाठी? हा आत्मक्लेश आहे. तुम्ही आणि मी स्वतःला आत्मक्लेश करून घेतो, स्वतःला त्रास करून घेतो. आपण त्रास का करून घेतो स्वतःला? आपल्याला चिंता आहे, आपल्याला काळजी आहे. मला स्वतःला हा क्लेश आज नाही, गेल्या अनेक वर्ष, पण गेल्या काही दिवसामध्ये ज्या घटना घडल्या त्याने मी हादरून गेलो. याचा विचार मी कधी केला नव्हता. पिढ्यान पिढ्या बापाने घेतलेलं, आजाने घेतलेलं कर्ज फेडायला पोरगा काम करतो, त्याचा पोरगा काम करतो, हे मी पाहिलं होतं. याचा अनुभव मी घेतला होता.
300 रुपयाकरता चाकरी करणारे लोक मी पाहिले होते. रात बेरात पाठवा तिथे जाईल, तक्रार करणार नाही असं म्हणणारे, असं लिहून देणारे कागद माझ्याकडे होते. आणि ती जी गुलामी होती ती गुलामी आपल्याला नष्ट करता आली. लगीन गड्याची पद्धत या ठाणे जिल्ह्यातून इतिहास जमा केली, हद्दपार केली, त्याचं श्रेय तुम्हा आम्हा सर्व श्रमजीवी संघटनेचं होतं. त्याचा आनंद होता. आत्मक्लेश यासाठी जास्त झाला की ज्या वेळेला संघटना सुरू केली त्यावेळेला या देशाच्या स्वातंत्र्याला 25 वर्ष होऊन गेली होती, 32 वर्ष झाली होती. देशाच्या स्वातंत्र्याला 32 वर्ष झाली होती म्हणजे काय, तर आपला देश ज्याचं नाव माझ्या समोर बसलेल्या अनेक आया बहिणींना आजही माहीत नसेल. मी आजही वाडी वाडीमध्ये जाऊन जर विचारतो की आपल्या देशाचं नाव काय, तेव्हा आपल्या देशाचं नाव माहीत नसणारे लोक आजही आपल्या देशामध्ये आहेत, याचा सुद्धा क्लेश होतो. हा आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामीमध्ये होता, आपण सगळेच गुलाम होतो. पण ह्या गुलामीतून मुक्त करण्यासाठी अनेक जण, अनेक तरुण, ज्यामध्ये मी खास करून म्हणेन सरदार भगतसिंग, सुखदेव आणि आपल्या महाराष्ट्राचा एक राजगुरू, ही तरुण मुलं वयाच्या 23व्या वर्षी, 22व्या वर्षी हसत हसत फासावर गेली. शिरीष कुमार सारखा कोवळा 16 वर्षाचा कुमार छातीवर गोळ्या झेलल्या. बिरसा मुंडा, नाग्या कातकरी, दसरी बेन, तंत्या मामा, राघोजी भांगरा, एक ना अनेक आदिवासी सुद्धा क्रांतीवीर, हा देश गुलामीतून मुक्त झाला पाहिजे म्हणून लढले, मेले.
महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली लाखो लोकांनी अहिंसेचं शस्त्र हातात घेतलं आणि सगळा देश इथून तिथून पेटवला आणि इंग्रजांना सांगितलं चले जाओ. हा देश का स्वतंत्र व्हायला पाहिजे? कशाकरता इंग्रजांची गुलामी गेली पाहिजे? कशाकरता आम्ही स्वतंत्र झालो पाहिजे? तर कुणीतरी एक या देशाचा पंतप्रधान व्हावा, कुणीतरी एक या देशाचे मुख्यमंत्री व्हावे, कुणीतरी एक आमदार व्हावं, कुणीतरी खासदार व्हावं म्हणून कोणालाही हा देश स्वतंत्र करायचा नव्हता. हा देश स्वतंत्र करायचा होता, कारण या देशामध्ये राहणारे लोक उपासमारीनं मरत होते. या देशामध्ये राहणाऱ्या लोकांच्या मुलांना शिक्षण मिळत नव्हतं. या देशामध्ये राहणाऱ्या लोकांना संघटना करता येत नव्हती, आवाज उठवता येत नव्हता. हा देश त्या अर्थानं गुलाम होता. ती गुलामी नष्ट करायची होती की जेव्हा देश स्वतंत्र होईल तेव्हा सर्वांना अन्न असेल, वस्त्र असेल आणि निवारा असेल. त्याला म्हणायचं स्वातंत्र्य. देश स्वतंत्र झाला, अहिंसेच्या लढ्यामध्ये जे सहभागी झाले महात्माजींच्या नेतृत्वाखाली, त्यांच्यामुळे ज्यांनी हातामध्ये शस्त्र घेतली भगतसिंगासारखे, त्यांच्यामुळे, स्वातंत्र्यवीर सावरकरांच्यामुळे हा देश स्वतंत्र झाला. क्लेश कसला आहे? संघटना सुरू झाली त्यावेळेला 32 वर्ष झाली होती, गुलामी होती. आता 2025 आहे, स्वातंत्र्याची आता 80 वर्ष होती स्वातंत्र्याला. देशाची गुलामी गेली त्याला आता 80 वर्ष होती आणि 2047ला या देशाच्या स्वातंत्र्याला, गुलामी नष्ट झाल्याला 100 वर्ष पूर्ण होती. 100 वर्ष. तुमचा माझा देश आता स्वप्न पाहतोय की 2047चं विजन काय असणार, 2047ला आम्ही कुठे असणार, आमची चिंता काय, माझा क्लेश कशासाठी, तुमचा क्लेश कशासाठी?
का आपण आत्मक्लेश केला? आपला आत्मक्लेश यासाठी आहे की या देशामध्ये आम्ही जन्माला आलो. भगतसिंगाचा, महात्मा गांधींचा, तंट्या मामाचा, राघोजी भांगराचा, बिरसा मुंडाचा, नाग्या कातकरीचा वारसा तुम्हाला मला आहे. पण हे स्वातंत्र्य जे सत्तेवर आले त्यांनी लोकांच्या दारात नेलं नाही. हे जितकं सत्य आहे तितकंच सत्य हे पण आहे की माझ्या बाजूच्या वाडीमध्ये मी संघटनेत आहे, पण माझ्या बाजूची वाडी संघटनेत मला आणता आली नाही, हे पण खरं आहे. खरं आहे का खोटं आहे सांगा? माझा प्रश्न तुम्हाला आहे, आपल्या संघटनेच्या भागामध्ये तुम्ही ज्या वाडीमध्ये आहात, तुम्ही ज्या पाड्यामध्ये राहता, तुम्ही ज्या गावामध्ये राहता, त्यातल्या प्रत्येक वाडीमध्ये, प्रत्येक कातकऱ्याच्या घरामध्ये आपण संघटनेचा प्रकाश नेलाय का? अरे नेलाय का? हो का नाही?